अवकाळी पाऊस आणि सुसाट वाऱ्यामुळे राज्यात पडझडीच्या घटना घडल्यानं जनजीवन विस्कळीत झाले आहे प्रशासनानं मान्सूनपूर्व कामे हाती घेतली नसल्यानं पडझडीच्या घटना घडत असल्याची नाराजी नागरिकांनी व्यक्त केली बाबनवाड्याचे सध्या पावलो ऑलमोस्ट पावसा येलो असा आम्ही पहिल्या सुरुवात झाली असा झाडा पडपा सध्या पंचायती तरफ किती अशी झाडा नोटीफाय केली जी डेंजरस झाड सध्या तीन झाडा कट केली असा लास्ट दोन विकान ती सा लोकांनी बाबा ही सुकल्या ती खानी सुकल्या आम्ही तीन दोन तीन झाडा पंचायती तर्फे आमच्या कटिंग करून घेतल्या फॉरेस्टांनी हेल्प केल्ली असा हे कर सो फ्री मन्सुरा पहिली का एटा शिवोले कामं झाला थोडं को, जे कोणी सांगला करून घेतला ऑलमोस्ट ऑलमोस्ट किती प्रण बाबा जो शिवोले आता तो आंबो पडला पण त्याचे मशी अपडेट किती झाले ने नेमके पावस पो सांगतो आता उपरांत त्यांना वारं कस आणि कसं मेलो आंबो पुढे ब्लू लग्न तो एका खांब्या पडल्या उपरात फटाफट दोन तीन खांबे बँड झाले आणि मेन हाय टेन्शन कम्प्लीट मोडलो त्याच्यात लाईट आता गेल्या की हे आता पण पावसा पहिली जी मान्सून पहिली पण जी झाडं टॅक करून झाली की बाबा खंयची बरी आहे खंयची पिड्या राहते उडोवपास ते फावटी म्हणून जाग जाग नाही आणि तिथून लोकांचं थोडे असे किती करता झाडां बाबा कापू नका हे करू नका जी पण डेंजरस आहात ती कापूकच जाई आज एक गाडी वाटावली जाऊन लोक वाटावले थोडी गाडी एक बेंड झाली म्हणता किती पडले ते फुडे वचपाक मिळाला लोकांचे धान्य झाल्या ट्रॅफिक जाम जाते आहा हे अनू हे झाडा बाबा खी पिड्ड्या बरी आधी यांचे लक्ष घालू ना त्याला प्रॉब्लेम झाला प्रणू एज अ तुम्ही वशेचे पंच मेंबर तुमच्या तर्फे किती अशी झाडा सध्या तुम्ही नोटीफाय केल्या की इतकी डेंजरस झाड आपली प्रिन्सुरा पहिली जाऊकूच जे असली अशी आहा की त्या झाडांच्या थोड्यांचा धंदो चालता आंबे असा आणि किती सगळीत कापूक मेळाना झाडा पण सरकारान सामके डेंजर आहात मात्शे हातून घेवपूच जाय आता हे फुडे आणि आठ दिस आठ दिस उरल्या लोकांना सरकार यांना साधू जाऊन ते काम करूक जाय हांगासर एक आमो व्हडलो आसलो लागलेलो तो आ, तो मुनानच्यान पडलो तो आणि जवळ जवळ चार स खांबे मोडले आमचे स लायटीचे मोडले दोन्ही एल टी आणि एल टी आणि एस टी एस टी मेजर ब्रेकडाऊन झाला मेजर ब्रेकडाऊन झाला सो आता पूर्ण ह्या वाटारात लायट आसची ना जाता इतली आम्ही चालू करता बॅकफीड बी करून कितले जाता इतले आम्ही देतले ओके तरी ऑलमोस्ट कितलो वेळ लागतो अशी लाईट या वाटारात हे आता मेजर ब्रेकडाऊन असल्या कारण काम आहे जाय करू टाईम लागतो आणि सगळे अरेंजमेंट केला हे करे काम जाता आम्ही बेगीन ब्रेकडाऊन क्लिअर करून सोडतात तुमच्या आता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा तर्फे तुम्ही, तुम्ही नोटीफाय हा झाडा वगैरे आमचे लिस्ट बी डेंजरस झाडा हा बी ती आम्ही बी केलेली असतात ऑथॉरिटी कन्सर्न ऑथॉरिटी दोन तीन झाडा झाडांची लिस्ट हा हे सगळे आमे लागल्या कारण ते कट करू दिना रेनांग बी करता कन्सर्न एक्च्युली ऑथॉरिटी फॉरेस्ट बी त्यांच्या हा ओके

किती सांगू शकता तुम्ही पंचायतीत बीन किती करू जाऊ ही झाडा मधी डेंजरस झाडा बीन असतात त्यांच्यावर धाकटी आणली नव्हती ना तुम्ही किती आणि सांगू शकता पंचायतीत बीन आणि किती सांगतो आमका किती हेल्प करू झाडांक लागून तुमचे नाव सांगा नाव नंदादीप नार्वेकर तुम्ही हंगा सरलेत किती झाले हंगा सर आता झाला कि, किती मोदी पडला मरे मोदी पडला आणि लाईटीचे खांबे हे झाले मेन गाय हा तो सगळो फसून रस्त्यावर पडला आनी आणि एकेवाटेन इकडे ट्राफीक सगळे ब्लॉक जाल्लेले आसा आम्ही त्यांना आडयताले हांगा लोकांक खूप जाणांक आडले पण कोण आमकां आयकना पण ते हे काम ते पोलिसांचे आसले ट्राफीक सेलांचे पूण ते हांगासर सुद्धा कोण पाव ना ओके किती जवळपास पांचांक सुमार सुमार ट्राफीक सध्या ना कोण सेल्याकडून